शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच शेतकरी मित्राची कपाशी आज रोजी 70 ते 80 दिवसाची झालेली आहे आणि बघू शकता अशामध्येच आपल्या कपाशी येणारा थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी याचं नियोजन आपल्याला कपाशी पिकामध्ये करायचं आहे. तर आपण बघू शकतो आपल्या कपाशी कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता या ठिकाणी कपाशी जी आहे 3 ते 3.5 फुटाची आहे फक्त. आणि बघू शकता या ठिकाणी पात्याची संख्या, बोंडाची संख्या कशा प्रकारे आहे बघू शकता तुम्ही. बोंड साईज बघू शकता कशा प्रकारे आहे. शेतकरी मित्रांनो अशामध्येच आपल्या कपाशीचे जे पान आहे ह्या पिवळसर रंगाचे झालेले आहे. शेतकरी मित्रांनो अशामध्येच आपल्या कपाशी पिकावर येणारा थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे याचं नियंत्रण याद्वारे नियोजन करीत आहे. बघू शकता आपण कशा प्रकारे आपली कपाशी जी आहे डेव्हलप झालेली आहे. हे जे आपल्या कापसामधील अंतर आहे हा 5 फुटाचं अंतर आहे आणि जे दोन्ही झाडामधील अंतर आहे हे 1 ते 1.5 फूट अंतर घेतलेले आहे. बघू शकता आपण कशा प्रकारे कापूस लागलेला आहे. मित्रांनो आतापर्यंत याला आपण 2 खतं दिलेले आहे. दोन्ही पण एकरी एक बॅग 10-26-26 हे खत आपण आतापर्यंत दिलेले आहे. अतिशय कमी खर्चामध्ये हा कापूस आपण आतापर्यंत डेव्हलप केलेला आहे. आणि मित्रांनो यापुढील नियोजन करीत असताना थ्रिप्ससाठी आपण यापुढील नियोजन करीत असताना थ्रिप्ससाठी आपण रॉनफेन 20 लिटरच्या पंपासाठी असं कॉम्बिनेशन घेणार आहे. आणि त्यासोबतच हे रॉनफेन उपलब्ध नाही झालं तर आपण थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी लिसेंटा बाया कंपनीचे हे घेऊ शकतो. यामध्ये इमिडा 40% आणि फिप्रोनिल 40% असं कॉम्बिनेशन असणारं लिसेंटा किंवा पोलीस आपण यामध्ये घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या कपाशी पिकावरील थ्रिप्स व पांढरी माशी पूर्णपणे कंट्रोलमध्ये येईल. बघू शकता कशा प्रकारे आपला कपाशी प्लॉट. धन्यवाद.